नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रतिनिधी. मोटरसायकलीवर बसण्यास नकार दिल्याच्या कारणावरून अज्ञाताने धारदार हत्याराने पोटावर वार केल्याने तरुणी जखमी झाली आहे. पूजा राजेंद्र चव्हाण, वय वर्ष 22, राहणार वीरगल्ली असे जखमीचे नाव आहे. ही घटना जवाहरनगरमधील परिसरातील वीरगल्लीकडे जाणाऱ्या बोळात घडली. या प्रकरणी सौ आशा राजेंद्र चव्हाण, वय वर्ष 45, राहणार वीरगल्ली यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास आशा चव्हाण व त्यांची मुलगी पूजा या दोघी घरी परतत होत्या. त्यावेळी पूजा ही औषध घेण्यासाठी थांबली तर आशा चव्हाण या थोडे पुढे गेल्या होत्या. औषध घेऊन पूजा घराकडे निघाली असताना नॅशनल हायस्कूलजवळ व दत्त मंदिर यांच्यामधून वीर गल्लीकडे जाणाऱ्या बोळातून जात होती. त्याचवेळी पाठीमागून दुचाकीवरून तोंडाला मास्क लावलेले दोघेजण आले. पाठीमागे बसलेल्या व्यक्तीने पूजा हिच्या डोक्यात हातात मारत मोटरसायकलीवर बसण्यास सांगितले, परंतु पूजाने नकार दिल्याने त्या व्यक्तीने लोखंडी हाताने पूजाच्या पोटावर वार केला आणि डेक्कन चौकाच्या दिशेने मोटरसायकलवरून निघून गेले. पोटावर वर्मी वार बसल्याने पूजा ही जखमी झाली आहे. या प्रकरणी दोघा अज्ञातांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.